स्वराज्याभिषेकानंतर प्रथमच छत्रपती शिवाजीराजे मोहिमेसाठी बाहेर पडणार होते. आपल्या कर्नाटकच्या मोहिमेची त्यांनी जोरदार तयारी चालवलेली होती. चाळीस हजाराचे पायदळ आणि वीस हजाराचे घोडदळ घेऊन छत्रपती शिवाजीराजे आणि शंभूराजे मोहिमेवर निघायचे होते. परक्या मुलखामध्ये एवढे मोठे लष्कर पोसायचे तर त्याची उत्तम तयारी करणे गरजेचे होते. त्या तयारीसाठीच गडाखालचे रायगडवाडीच्या रानातले अठरा कारखाने रात्रंदिवस सुरू होते. यंत्रशाळामध्ये, बारूदखान्याकडे तसेच मुख्य फडावरही एकच गडबड उडाली होती. दिवसातून अनेक वेळा थोरले राजे शंभूराजांकडे चौकशी करत, भागानगरला मादन्ना पंतांना खलिता धाडलात का? राजापुराहून फिरंग्यांकडून नवा दारुगोळा निघाला की नाही? जंजिरेकर सिद्धीच्या संभाव्य उपद्रवाची काय व्यवस्था केलीत? श्रीबाग, चौल आणि रेवदांड्याकडे पथके रवाना झालीत किंवा कसे? थोरल्या राजांचे प्रश्न अनेक होते. छत्रपती शंभूराजे भल्या पहाटे उठून दिवस उगवण्याआधीच फडावर येऊन बसायचे. त्यांच्या आधी इमानी रायप्पा येऊन युवराजांची वाट बघत बसून राहायचा. रात्री खाजगीकडे परतायला छत्रपती शंभूराजांना उशीर व्हायचा. येसुबाई आणि दुर्गाबाईंचे डोळे शंभूराजांच्या वाटेकडे लागायचे. छत्रपती शंभूराजे जाणते करते झालेले होते. थोरल्या राजांकडून पडेल ती जबाबदारी आणि जोखीम पार पाडत होते. त्यांच्याकडून जाणत्या झालेल्या पुत्राचे सुख म्हणजे काय असते याची प्रचिती शिवरायांना येत होती. अनेक दरकदारांना, सरदारांना ते परस्पर सांगत, एवढ्याशा कामगिरीसाठी आमच्याकडे कशाला धावता? युवराजांना भेटा, ते सक्षम आहेत. मोहिमेमध्ये युवराजांच्यावर पडणारी जबाबदारी पाहून युवराजांचे यार दोस्तही खूप खुशीत होते. युवराजांना तयारीमध्ये काही कमी अधिक पडू नये यासाठी थोरल्या महाराजांनी बाळाजी चिटणीसांना मुद्दाम सूचना दिल्या होत्या. बाळाजी पंत युवराजांच्या प्रत्येक प्रश्नाकडे बारकाईने लक्ष पुरवित होते. शिवरायांचा रायगड, त्यांचे स्वराज्य, त्यांचा न्याय आणि नीती याचे कौतुक उभ्या महाराष्ट्र भूमीला होते. रायगडावरच्या राज्याभिषेकाच्या सोहळ्यामध्ये शिवरायांच्या शेजारी युवराज म्हणून बसलेल्या देखण्या शंभूराजांना अवघ्या महाराष्ट्राने पाहिले होते. विशेषतः रायगडाच्या परिसरातील बिरवाडी, पाली, पोलादपूर, महाड, चांदोशी ते श्रीबागेपर्यंतचे अनेक तरुण शंभूराजांच्या अवतीभोवती गोळा झाले होते. आपल्या सवंगड्यांना सोबत घेऊन जोरदार गोडाफेक करत शंभूराजे आजूबाजूच्या खेड्यांतून रपेट मारायचे.
चांदोशीपासून ते कोकण देवाच्या उंच सुळक्याच्या शेडीपर्यंत सुमारे चार हजार फुटांचे अंतर धावत चढायची त्यांच्यामध्ये स्पर्धा लागायची. कधी शंभूराजे आपल्या सवंगड्यांच्या सोबत लिंगाण्याच्या भयकारी कड्यावर रात्री कंठत, कधी भरल्या काळगंगेच्या खाडीत जाऊन ते दोस्तांच्या सोबत समुद्र स्नानाचा यथेच्छ आनंद लुटत असत. छोट्याशा खेड्यामध्ये गरिबाच्या लग्नात युवराज लेझिम आणि दांडपट्टा खेळे. त्याचे रयतेला खूप कौतुक वाटे. अनेक दऱ्याखोऱ्यातले बहादूर तरुण शंभूराजांना येऊन मिळत होते. युवराज त्यांची लष्करामध्ये भरती करत होते. एके दिवशी भोगावती काठचा ज्योत्याजी केसरकर कोल्हापुराकडून चालत आला. त्याला शिवरायांचा पुत्र कसा दिसतो हे पाहायची उत्सुकता होती. युवराजांशी त्याची एकच भेट झाली. त्या भेटीतच ज्योत्याजी त्यांचा जन्माचा यार बनला. शंभूराजे एकदा घोडे डोहाकडच्या रानामध्ये शिकारीला गेलेले होते. तेव्हा त्यांच्या हातातून निसटलेल्या रानडुकरावर पोरास वदा रायप्पा नाकाने उडी ठोकली. डुकराने रायप्पाला तीक्ष्ण सुळक्याने फाडले, परंतु त्याची मुंडी बगलेत घेऊन रायप्पाने त्याला कोंडून मारले. त्या मोहिमेपासून रायप्पा शंभूराजांच्या सेवेत आला आणि जन्माचा सेवक बनला. दरबार असो वा देवघर, रायप्पा युवराजांचा सच्चा पाठीराखा मित्र म्हणून त्यांच्या सोबत कायम राहायचा. फक्त कवी कलश युवराजांच्या पेक्षाही दहा वर्षांनी वडील होते. अन्यथा युवराजांनी सारे आपल्याच सेनेचे यार दोस्त आपल्या अवतीभोवती गोळा केले होते. ते आपल्या लाडक्या युवराजासाठी प्रसंगी जान कुर्बानही करायला तयार होते. विशेषतः राज्याभिषेकाच्या सोहळ्यानंतर शंभूराजांच्या वर्तनाबाबत काही शास्त्री पंडित आणि घरंदाज मराठे नाराज झाले होते. सर्वांच्याकडून थोरल्या महाराजांच्या कानापर्यंत एक तक्रार गेली होती. छत्रपती संभाजीराजे तेजपुंज आहेत, धाडसे आहेत, पण आजकाल त्यांचा घोडा चौकूर उधळू लागलेला आहे. युवराज म्हणून मान मरातब उरला नाही. कुठे वाड्या वस्त्यामधून डोंगर रानातून भटकत राहतात. महारमांग, कोळी कोष्टी, धनगर हटकरी अशा हलक्या लोकांच्या मध्ये वावरत असतात. एके दिवशी दुपारी छत्रपती शिवाजीराजांनी आपल्या पुत्राला मुद्दामून बोलावून घेतले. ते देवघरात बसून होते. शंभूराजे भीतीच्या दडपणाखालीच तेथे पोहोचले. महाराज हसून म्हणाले, आपण फक्त दऱ्याखोऱ्यातून घोडा उधळू नका. स्वार्थाचा कोणताही वारा न लागणारी सच्ची सामान्य माणसं तिथे राहतात. ती वेचा, ती शिदोरी तुम्हाला जन्मभर पुरेल. काय बोलावे ते शंभूराजांना कळेना. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हसून बोलले, तुम्हाबाबत खूप तक्रारी पोचलेल्या आहेत आमच्याकडे. मात्र आज आम्ही तुम्हाला तुमचे अभिनंदन करण्यासाठी बोलावलेले आहे. शंभूबाळ, तुमचा घोडा योग्य मार्गावरून धावतोय, असेच धावत राहा. एकाएकी अन्य कुठल्या तरी सृष्टीत हरवल्यासारखी शिवरायांची मुद्रा दिसू लागली. आगीच्या पोटामध्ये पिवळे धमक सोने झळाळून उठावे तसा तजेला त्यांच्या मुखावर चढला. देवसृष्टीला लाजवणाऱ्या रायगडावरील राज्याभिषेकाच्या सोहळ्यातही शिवरायांच्या चेहऱ्यावर असा नूर दिसलेला नव्हता. शंभूराजांचा हात हाती पकडून छत्रपती शिवाजीराजे भारावलेल्या शब्दात बोलले, बेटा शंभू, महाराष्ट्र म्हणजे केवळ मराठ्यांचे राष्ट्र नव्हे. महाराष्ट्र म्हणजे देवब्राह्मणांचेही राष्ट्र नव्हे. महाराष्ट्र म्हणजे महाराजांचे राष्ट्र, कष्टकऱ्यांचे राष्ट्र. इथल्या प्रत्येक गड किल्ल्याचा एक एक चिरा घडवताना, छिन्नीशी खेळताना ज्यांनी आपली बोटं चिंबवली, बुरुजांच्या पायात बलिदान केलं, त्या सर्वांचं राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. मोरोपंतांनी अण्णाजींना सांगितले, दत्तोबा, काल आंध्र मावळातले कुणबी भेटले राजांना. असं मोरोपंतांचे बोल ऐकून अण्णाजी दत्तो गोंधळले. थोरल्या राजांनाही पटलेलं होतं. तिकडे मोठा दुष्काळ पडल्याचं त्यांनी मान्य केलं होतं. सारा माफीचा निर्णय लागलीच जाहीर केला राजांनी. अण्णाजींना ती घटना आवडल्याचे दिसले नाही. ते तणतणले. तरी मी फडावर सर्वांना सांगून गेलो होतो, त्या कुणबटांना महाराजांच्याकडे थेट सोडू नका. मनापासून पेरायचं नाही, कष्ट उपसायला नकोत. राज्यातून कुठून कुठून हे गावंढळ इकडे धावत येतात. उठसूट शंभूराजे शंभूराजे असा कंठरव करतात. वसूल आणि सारा माफीतही युवराजाने लक्ष घालायचं तर काळ मोठा कठीणच म्हणायचा. अण्णाजींच्या वैतागावर मोरोपंत दिलखुलास हसले. तशा अण्णाजी दत्तोंच्या भुवया अधिक वक्र झाल्या. तेव्हा त्यांना शांत करत मोरोपंत आपल्या घोगऱ्या आवाजात बोलले, तुमच्या शब्दामध्ये शंभूराजे तुम्हालाही उलटा प्रश्न करू शकतात. तो कसा? राज्यातल्या रयतेचं गाराणे युवराजांना न ऐकायचं तर काय राज्याचा भावी वारसदार म्हणून फक्त सागरगोटे खेळायचे की काय? बोला मयुरेश्वर, तुम्ही सारेच युवराजांच्या पक्षाचे. अण्णाजी वैतागले. प्रश्न कोण कोणाच्या पक्षाचा हा नाही अण्णाजी. रयतेची गाराणे मार्गी लागणं महत्वाचे, पण उठसूट करामध्ये सूट व माफी दिल्यानं राज्याचं नुकसान होतं. हिशोबामध्ये खोट येते. हिशोबातल्या खोटीबरोबरच रयतेची पाठीला लागलेली पोटही पाहायला शिका, असा उलटा जबाब शंभूराजांनी दिलेला आहे तुमच्यासाठी अण्णाजी. मोरोपंत बोलले. बोलता बोलता मोरोपंतांनी अण्णाजींना पुढे सांगितले, काही दिवसामागे विशाळगडाकडची मंडळी भेटली त्यांना.
एका ओढ्याला मोठा बांध घालून पाणी वळवावं, पिकांच्यासाठी वापरावं अशी त्यांची मागणी आहे. युवराजांनी ती उचलून धरली. चालायचंच अण्णाजी, जेव्हा कारभारामध्ये नवं रक्त येतं तेव्हा त्याची तडफडही कारंजासारखी उसळते राहते. आपल्यासारख्या वृद्धांनी दोन पावलं मागं सरावं, त्यांना वाट द्यावी. अण्णाजी मोकळेपणाने हसले. युवराजांची चेष्टा करत बोलले, भले आता ओढ्यांचीही दिशा वळवणार, उद्या वाहत्या नद्यांना बांध घालून अडवायची भाषा कराल. विस्तारानं आम्हाला काही ठाऊक नाही, पण कर्नाटकच्या मोहिमेमध्ये छत्रपती शंभूराजे थोरल्या महाराजांकडे अनेक नव्या कल्पनावर मसलत करणार आहेत म्हणे. चालायचंच, आमच्या युवराजांना त्या कलशाच्या नादाने काव्याची बाधा झाली आहे. कवींची आणि बैलांची डोकी वेगळी असली तरी उद्देश एकच. कोण कागदाशी खेळतो तर कोणी मातीवर शिंगाने उकऱ्या काढतो. सारच व्यर्थ. मोरोपंत खाजगीकडे निघून गेले, पण अण्णाजींच्या मस्तकामध्ये एकच घुळसण चाललेली होती. त्यांना अचानक चार दिवसामागचा प्रसंग आठवला. तेव्हा फडावर कार्यमग्न असणाऱ्या छत्रपती शिवाजीराजांना मोरोपंतांनी प्रश्न केला होता, राजे, कर्नाटकच्या मोहिमेवर शंभूराजे येणार असतीलच ना? शिवरायाने पेशव्यांकडे चमकून पाहिले होते. तेव्हा Shivrai हसत उत्तरले होते, मोरोपंता, अहो हातातोंडाशी आलेल्या आपल्या युवराजाला राजाने मोहिमेवर घेऊन जायचं नाही तर त्याला काय, त्याला नुसतं घर कोंबड्यासारखं महालात कोंडून ठेवायचं. मोहिमेची आखणी आणि कारभाराच्या उतरंडीचं ज्ञान योग्य वयामध्ये युवराजांना नको का व्हायला? बाळाजी आवजे मध्येच बोलले. बाळाजींचे आगंतुक बोलणे अण्णाजी दत्तोंना चोंबडेपणाचे वाटले होते. ज्या संकटांची अण्णाजींना भीती वाटत होते तसेच घडले होते. युवराज संभाजींना कर्नाटकच्या मोहिमेवर बरोबर घेण्याचे थोरल्या राजाने ठरवलेले होते. अण्णाजींच्या मते हीच एका दुष्ट चक्राची सुरुवात ठरणार होती. सवयीप्रमाणे हजारोंच्या गर्दीत शंभूराजे उठून दिसणार, लढाईमध्ये तलवारबाजी करणार, वाटाघाटीमध्ये हिऱ्यासारखे चमकणार. पुढच्या कल्पनेने अण्णाजींना जणू धीरच सोडला. त्यांना फडावर काय केला थांबवेना. ते भले तेरीमिरीमध्ये चालू लागले असतील, पण त्यांची पावले आपोआप त्यांना सोयराबाईंच्या महालाकडे ओढून नेत होते. सप्तमहालाकडे निघताना अण्णाजींनी अष्टप्रधानांच्या वाड्याकडे एक नजर टाकली. ते नुकतेच एका वाड्यामध्ये राहायला आले होते. याआधी ते गडाखाली पाचाडात राहायचे, परंतु वर सदरेवर यायला लागणारा वेळ, जवळ येत चाललेले वार्धक्य आणि खालच्या वाड्यामध्ये हंसाचा झालेला अपघाती मृत्यू, एकूणच अण्णाजींना पाचाडचे वास्तव्य लाभदायक ठरले नव्हते. त्यांनी गडावरच राहायचे ठरवले. अष्टप्रधानामध्ये अण्णाजी स्वतः एक बडे संस्थान होते. उंचपुरा, भक्कम देह, सावळा रंग, डोक्यावरची कलती पगडी, कानातल्या झुलत्या भिकबाळ्या आणि त्यांची दमदार पावलं ह्या गोष्टी फळावर उठून दिसायच्या. मूळचे ते संगमेश्वरचे कुलकर्णी, परंतु त्यांच्यावर छत्रपती शिवरायांची नजर पडली आणि आयुष्याला वेगळे वळण लागले. आज ते हिंदवी स्वराज्याचे सुवर्णवीस बनलेले होते. राजांचा सारा खाजगी पत्रव्यवहार, कारभार आणि सारा वसुली यासारखी महत्त्वाची कामे त्यांच्याकडेच होते. स्वराज्यातल्या जमीन मोजणीचे कामही तेच पाहत. राज्यातील कोणाही कारकुनांची दप्तरे ते अचानक जाऊन तपासत. एवढीशी खोटही त्यांच्या नजरेतून सुटत नसे. अण्णाजींचा दरारा असा भयंकर होता की केवळ त्यांच्या नावाने कारकून अंमलदार चळचळा कापत. अण्णाजींनी स्वराज्यासाठी काही कमी खस्ता खाल्लेल्या नव्हत्या. राजे जेव्हा अफजल खानाच्या भेटीस गेले होते तेव्हा प्रतापगडावर जिजाऊ आणि बाल शंभूराजांच्या संरक्षणाची जोखीम त्यांनी अण्णाजींच्यावर सोपवलेली होती. इतकेच नव्हे तर राजे आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी गेले होते तेव्हा त्यांच्या माघारी राज्याचे प्रशासन सांभाळण्यामध्ये अण्णाजींचा सिंहाचा वाटा होता. भूदरगड जवळचा सामानगड त्यांनीच बांधून घेतला होता. तिथली सबनिशी आजही त्यांच्याकडेच होते. पन्हाळा आणि रांगणा किल्ला काबीज करताना अण्णाजींनी स्वतः तलवार चालवलेली होती. कोकणपट्टीमध्ये स्वराज्याचा अंमल बसावा यासाठी त्यांनी खूप कष्ट उपसलेले होते. त्याची बक्षिसी म्हणून छत्रपती शिवाजीराजांनी दक्षिण कोकणचा दाभोळ, राजापूर, कुडाळपासून फोंड्यापर्यंतचा कारभार त्यांच्याकडे सोपवलेला होता. एकूण रायगडच्या राज्य कारभारामध्ये अण्णाजींचे स्थान एखाद्या बुरुजासारखे भक्कम होते. छत्रपती संभाजीराजे स्वभावाने सडेतोड, तारुण्यामुळे त्यांच्या अंगामध्ये आलेली थोडीशी बेफिकिरी या गोष्टी रास्त होत्या, परंतु छत्रपती शंभूराजांच्या उग्रपणाची झळ प्रत्यक्ष सरकारकुनांना बसू लागली होती. तसे अण्णाजी कमालीचे सावध झाले होते. इंग्रज, डच, पोर्तुगीज रायगडावर राजांना जेव्हा भेटायला येत तेव्हा राजांच्या बरोबरच ते मोरोपंत, अण्णाजी आणि रावजी सोमनाथ तिघांनाही न चुकता नजराने आणत. त्यामध्ये द्रव्य थोडे कमी पडले तरी अण्णाजींना त्याचा खूप राग येई. काही वेळा अशा वसुलीसाठी गुपचूप आपले शागिर्दही फिरंग्याच्या वखारीपर्यंत पाठवत. दक्षिण कोकणातून येणाऱ्या वसुलामध्ये अनेक वेळा तूट दाखवली जाई. अण्णाजींच्या मर्जीतले अनेक कारकून सरकारकून तिकडेच होते. सत्ता सुद्धा जेव्हा लोणच्यासारखी जेव्हा मुरत जाते तेव्हा अधिकाऱ्यांच्याही तोंडाला पाणी सुटते. असे प्रकार आपल्या राज्यात घडत आहेत याची थोरल्या राजांना कल्पना होती, पण सर कारकुनांचे वय, त्यांचा अनुभव, पूर्वचरित्र याचा विचार करून राजे तिकडे दुर्लक्ष करीत. मात्र शंभूराजांच्या सारखा सळसळत्या रक्ताच्या तरुणाला ह्या गोष्टी सहन होत नव्हत्या. त्यांनी अनेकांच्या चोऱ्या पकडलेल्या होत्या. तारुण्याच्या कैफात अण्णाजी सारख्यांच्या वयाचा विचार न करता ते अनेकदा उघडपणे बोलून जात.
हे आले फुकटराव, हे आलेत द्रव्य चोर सर कारकून. युवराजाच्या ह्या धाडसी उद्गाराने अण्णाजी सारखी मुरब्बी मंडळी यातून दुखावली जात होते. छत्रपती शंभूराजे अठरा एकोणीस वर्षाचे झाले होते. ते दिवसामासाने बलवान बनत चालले होते आणि त्यांच्यातील आणि सर कारकुनातली दुहेरी रुंदावत चाललेली होते. हंसाच्या प्रकरणामुळे तर अण्णाजींना युवराज जन्मोजन्मीच्या वैऱ्याहून दुष्ट वाटू लागले होते. अण्णाजी आल्याचे पाहून सोयराबाई सुखावल्या. दोघांच्याही मार्गातले धोंड एकच होते, त्यामुळेच सोयराबाईने अण्णाजींच्या पुढे आपले मन खुले केले. अण्णाजी पंत, आमचे राजाराम बाळ वयाना शंभूराजांच्या पेक्षा मोठे असते तर किती बरं झालं असतं. राजगादीसाठी वयाचा विचार अनेकदा केला जात नाही महाराणी. गरोदर राजमातेलाही आदराचे स्थान देऊन भावी राजकुमाराच्या नावाने राज्यारोहणाचे बाशिंग बांधल्याची किती उदाहरणं देऊ तुम्हाला. आणि आमचे राजाराम साहेब तर चांगले सहा सात वर्षांचे आहेत. राजारामांच्या राज्यारोहणाच्या केवळ कल्पनेनेच अण्णाजी दत्तो सुखावले गेले. सोयराबाई थोडा वेळ शांत बसल्या. काहीसे आठवून बोलल्या, एके बरे झाले, तूर्त सुंठे विना खोकला गेला. चाललेत ना शिवपुत्र कर्नाटकच्या मोहिमेवर. चला त्यांच्या अनुपस्थितीमध्ये रायगडावर बिना हस्तक्षेपणाचे सुखाचे महिने अनुभवू. छे छे महाराणी, आपण काय बोलता आहात? अण्णाजी कडवट सुरात बोलले. कोणत्या महाभयंकर स्वप्नात आपण वावरत आहात याची कल्पना आहे का तुम्हाला? ह्या मोहिमेच्या निमित्तानं थोरल्या महाराजांच्या नजरेत आपण महापराक्रमी असल्याचं सिद्ध करायची संधी शंभूराजे बिलकुल सोडणार नाहीत. त्यांच्या शिरपेचामध्ये आणखी एक तुरा हिंदवी स्वराज्याचे काबिल वारसदार म्हणून तेच मिरवणार. सोयराबाईंनी कपाळावरचा घाम आपल्या पदराच्या टोकाने टिपला. दीर्घ श्वास घेत त्या बोलल्या, पंत, वाऱ्याची दिशा चांगली नाही, पण त्याला जबाबदार कोण, तुम्ही की आम्ही? सोयराबाई चूप झाल्या. त्यांच्याही मनामध्ये एक आंदोलन माजले. खरेच हंसा प्रकरणाची चौकशी कशासाठी आपणाकडे यावी? शिवाजीराजांचे ज्येष्ठ पुत्र, कोट्यवधी होनांचे आणि जनसामान्यांच्या आशेचे प्रतीक बनलेल्या हिंदवी स्वराज्याचे वारसदार छत्रपती शंभूराजे यांच्याकडून अत्यंत नीच कृत्य घडल्याचा आरोप होता. वसंत पंचमीच्या सणानिमित्त राजवाड्यात आलेल्या एका ब्राह्मण कन्येवर शंभूराजे अत्याचार करतात, तोही दिवसा ढवळ्या. बरे ते कन्याही कोणा आयरा गैऱ्याची नव्हती. स्वराज्याचे अष्टप्रधानातील तिसऱ्या क्रमाचे अंमलदार सुरणवीस अण्णाजी दत्तो यांची ती लाडकी कन्या. घडल्या प्रकाराची पुन्हा आठवण करून देत अण्णाजी बोलले, महाराणी, दैवानं किती चांगली संधी दिली होती तुम्हाला. इतकी कोणाची भीती वाटली? माझी पोर जीवानिशी गेलीच होती. आपण ह्या उर्मट युवराजावर आरोप ठेवून रिकाम्या झाल्या असतात तर कायमचेच दुखणे मिटले असते हो. सोयराबाई त्या आठवणीने गोंधळल्या.
थोरल्या महाराजांनी दिलेली जोखीम त्यांनी अत्यंत निष्ठेने पार पाडली होती. संपूर्ण प्रकरणाची चौकशी त्यांनी निरक्षीर विवेक बुद्धीने केलेली होती. मुळामध्ये प्रश्न होता, वसंत पंचमीसाठी राणी वशाकडे सर्व लेकी बाळी गोळा झाल्या होत्या. तो मेळा सोडून, दोन महाल सोडून तिसऱ्या महालाकडे हौसा निघून गेलीच कशाला? सोयराबाईंनी पहारेकरी, खिदमतगार, राजांच्या महालातील दासी सर्वांच्या साक्षी घेतल्या. दुःखाने उन्मळून गेलेल्या हंसाच्या आईची भेट घेतली, तिचे सांत्वन केले. ज्या विहिरीमध्ये आत्महत्या केली तिची पाहणी केली. शेवटी त्यांनी शंभूराजांना साक्षीस बोलावले. युवराज आरंभी काहीच बोलायला तयार नव्हते. शेवटी ते इतकेच बोलले, मातोश्री, आमच्या हर महालाच्या आजूबाजूला इतकी मंदिर आहेत, तुळशी वृंदावन आहेत. इतकेच नव्हे तर प्रत्येक दरवाजाच्या चौकटीवर श्री गणेशाच्या कोरलेल्या मूर्ती, प्रत्येक कोनाड्यातल्या देवादिकांच्या पाषाण मूर्ती, हे सारं मांगल्यानं भारलेलं वातावरण, त्याचं पावित्र्य आम्ही कसं विसरू? पण शंभूराजे, तुमच्यावरचा आरोप खरा की खोटा याचीच फक्त साक्ष द्या. आपण असं विचारू तरी कशा शकता मातोश्री? आजूबाजूला सहस्त्र लोकांनी गजबजलेल्या आमच्या महालामध्ये दिवसाढवळ्या एखाद्या तरुण मुलीला आपल्या मंचकी ओढायला आम्ही काय कावळ्याचे पोर होतो? मी सिंहाचा छावा आहे, रानातला रावा आहे. सोयराबाईंनी सर्व साक्षी पुरावे नोंदवले होते. सोबत बाळाजी चिटणीस होतेच. त्यांच्या हस्ताक्षरामध्ये साध्यंद अहवाल लिहून तयार झाला होता. जेव्हा थोरल्या राजाने अहवालावरून नजर फिरवली तेव्हा त्यांनी सुटकेचा मोठा सुस्कारा सोडला. राजाने सोयराबाईंना फक्त इतकेच विचारले, राणीसाहेब, समजा जर खरेच असे पातक घडले असते तर आपण काय केले असते? एका क्षणाची उसंत न घेता राजांच्या नजरेला नजर देत सोयराबाई बोलल्या, युगप्रवर्तक आणि पुण्यवान पित्याच्या पोटी असा बदफैली पुत्र उपजल्याचा आम्हाला धिक्कार वाटला असता. लागल्या हाताने त्याचा कडेलोट करून एक नवा पायंडा पाडा यासाठी आम्हीच महाराजांकडे आग्रह धरला असता. त्या उद्गाराने राजे समाधानाने हसले. तेव्हा सोयराबाई गोंधळल्या. त्यांनी राजांना प्रश्न केला, दरबारामध्ये प्रल्हाद निराजी आणि काजी हैदरांसारखे बडे बडे न्यायाधीश असताना ही चौकशी आपण आमच्याकडे का सोपवलीत? राजे मंद असे हसत बोलले, एकतर हे प्रकरण अतिशय नाजूक होते, शिवाय आपण शंभूच्या सावत्र माता, त्यामुळेच आरोपीबद्दल प्रेमाचा लवलेशही मनामध्ये न ठेवता आपण कठोरपणे चौकशी कराल आणि अंती जे असेल ते सत्य बाहेर येईल याची आम्हाला बालंबाल खात्री होती. म्हणूनच तो सारा प्रकार सोयराबाईंना पुन्हा आठवला. त्या अण्णाजींना स्पष्टपणे बोलल्या, हौसानं एकतर्फी प्रेमाच्या नैराश्यातून विहिरीमध्ये उडी घेऊन जीवन संपवलं हे आमचं अनुमान आजही आम्हाला बरोबरच वाटतं पंत.
हे पहा महाराणी साहेब, शंभूराजा नावाच्या युवराजासाठी माझी पोर हकनाक जीवाला मुकली. शंभू हेच आमच्या नाशाचं मूळ, शंभू हाच आमचा घातवार आहे. ही गोष्ट मी माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत कदापिही विसरू शकणार नाही. मग आम्ही काय करायला हवं होतं पंत? राणीसाहेब, भावी राजमातेच्या त्या भरजरी राजवस्त्रांची मंगल सनईची तुम्ही थोडीशी याद केली असतील तरी तुमच्या हातातील न्यायाच्या तराजूची दांडी योग्य बाजूने झुकली असती. पंत, त्या दरम्यान तसा उघड सल्ला देऊन आम्हाला सावध करण्याचा शहाणपणा तरी तुम्हाला वेळेत का सुचला नाही? सोयराबाईंनी विचारले. आपला अतिमहत्वाकांक्षी स्वभाव लक्षात घेता शंभूराजांचा काटा काढायची ही संधी सोडायचा भोळसटपणा असा प्रमाद आपल्या हातून घडेल असं स्वप्नातही वाटले नव्हतं आम्हाला. बराच वेळ दोघांच्या मध्ये मसलत चाललेली होती. शेवटी आळसावलेले अण्णाजी उठले. हलक्या आवाजामध्ये सोयराबाईंना म्हणाले, बघा महाराणी साहेब, आपणच विचार करा. जर छत्रपती शंभूराजे थोरल्या महाराजांच्या सोबत कर्नाटकाकडे जातील तर मोहिमेत तलवार गाजवतील, महाराजांच्या नाकातले बाल ठरतील. पण अनाजी पंत, ह्याबाबत राजाशी आमचं बोलणं झालं आहे. ते शंभूराजांना मोहिमेवर नेण्यासाठी कृतनिश्चय दिसले. त्यांचं मन बदलणं अवघड आहे का? महाराज म्हणाले, जसा रात्री मागे दिवस धावतो तसंच राजाबरोबर युवराजाने हे मोहिमेवर जाणं अगत्याचं आणि जरुरीचं असतं. उद्या राज्य कारभाराची सूत्र युवराजांनाच सांभाळायचे आहेत. भले म्हणजे थोरल्या महाराजांनी एकदाच उत्तर देऊन टाकलं तर. अण्णाजीने कोड्याची नेमकी उकल केली तसे सोयराबाईंच्या अंगातून अवसान गळ्याला सारखे झाले. त्या पाषाणासारख्या तशाच निमूट बसून राहिल्या. तेव्हा त्यांच्या जवळ जात अण्णाजी कुजबुजले, महाराणी, याही गोष्टीवर एक इलाज आहे. सोयराबाईंनी अण्णाजीकडे प्रश्नार्थक नजरेने बघितले. तेव्हा अण्णाजी बोलले, तुम्हाला आठवत असेल तर आपलं कर्नाटकाचं राज्य आणि रायगडाचं राज्य अशा हिंदवी स्वराज्याच्या दोन वाटण्या कराव्यात असा विचार एकदा थोरल्या राजांच्या डोक्यात आला होता. तेव्हा आपण फक्त बटवाऱ्याचा आग्रह धरा. मग शिवाजी राजांनाच ठरवू दे त्यांना तुर्तास काय हवंय, राजाचा बटवारा की युवराजांना न्यायचं मोहिमेवर. आमच्या दृष्टीने म्हणाल तर महाराजांनी महाराजांच्या सोबत जाणं आमच्यासाठी घातकच ठरेल. आधीच पिता पुत्राचं सूत्र उत्तम जमलं आहे. राज्याभिषेकासाठी ते काशी क्षेत्रीचे गागाभट्ट आलेले. त्यांच्याशी तेव्हा ते शिवपुत्र संस्कृत काव्यावर दिवस रात्र चर्चा करत. त्यांना ह्या युवराजाने इतकं वेड केलं होतं की ते काशीकर महंत शिवाजीराजांना काय म्हणाले होते माहीत आहे का?
काय हा सवाई शिवाजी होईल म्हणून. तेव्हा माझा ऐकाल तर युवराजांच्या कर्नाटक मोहिमेचे दोर वेळेच रोखून धरा, नाहीतर तिकडून येताना हुशार शंभूराजे आपल्यासाठीच वसियतनामा लिहून आणतील आणि रायगडावरच्या गवताने शाकारलेल्या एका झोपडीच्या वळचणीलाही जागा उरणार नाही तुमच्या राजारामांना.